तुम्हा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. माझ्या एका बेस्ट फ्रेंडने सजेस्ट केल्यानुसार मी आज माझा पहिला मिनी व्लॉग बनवते. तर आज आहे रविवार. आम्ही सकाळी सगळं आवरलं आणि भाजी मार्केटमध्ये गेलो निमाणीला भाजी वगैरे घ्यायला. तर आम्ही दरवेळेस जातो, पण तिथे एवढी गर्दी नसते, पण ह्या संडेला तिथे तुफान गर्दी होती, खूप गर्दी होती. आणि पावसाळ्यामुळे भाज्या पण एवढ्या महाग होत्या, खूप महाग होत्या. आम्ही भाजी वगैरे घेतली, त्यानंतर घरी आलो. मी घरी सगळी भाजी वगैरे काढली, त्यांना व्यवस्थित सगळं साफ वगैरे करून घेतलं. त्यानंतर माझ्या मैत्रिणीच्या सासूबाई माझ्याकडे आल्या होत्या, परत तिचा मुलगा पण आला होता. त्या बसल्या माझ्याजवळ, त्यांनी मला बरेच भाजीपाला निवडायला मदत पण केली. सगळ्या भाज्या मी व्यवस्थित निवडून वगैरे आठवडाभराची तयारी करून घेतली. तिचा लहान मुलगा मला म्हणत होता की मला तुझ्या हाताला नेलपेंट लावायची आहे, तर मी त्याला खोलून वगैरे दिली. थोडा वेळ तो खेळला आणि मग गेला. त्यानंतर आम्ही गेलो मिसळ खायला. रविवार होता, मग मिसळ तर बनतेच, त्यामुळे आम्ही गवारे मामांची मिसळ म्हणून आमच्या घराशेजारीच आहे, तिकडे मिसळ खायला गेलो. वातावरण खूप छान होतं पावसाचं ते होतं. त्यानंतर मग आम्ही तिथे बसलो. फारशी एवढी गर्दी वगैरे नव्हती, पण ठीक आहे, तिथे एवढी राहत नाही, पण तिथली टेस्ट खूप सुंदर आहे, खूप छान आहे. त्यानंतर आम्ही मिसळ वगैरे खाल्ली, मग मस्त तिथे फोटोज वगैरे पण काढले. फोटोज काढल्यानंतर शूट वगैरे केलं जरा. त्यानंतर बाहेर तिथे पाळणा होता, आम्ही पाळण्यावर बसलो. बंटी होती माझ्याजवळ, बंटी माझी बहीण आहे लहान, ती पण आमच्यासोबत होती. त्यानंतर आम्ही घरी आलो, थोडा आराम केला, झोप वगैरे घेतली. त्यानंतर 4 वाजता उठलो, चहा वगैरे घेतला आणि बऱ्याच दिवसापासून पेंडिंग काम होतं, प्लांटेशन करायचं होतं. काही रोपं मी घरीच हे केले होते, मनी प्लांट वगैरे, तर ते कुंड्यांमध्ये लावायचे होते. वेळच मिळत नाही जॉबमुळे, त्यामुळे रविवार होता, सरांना म्हटलं चला आपण ते काम एकदाचं करून घेऊ. मग त्यानंतर आम्ही पूर्ण माती वगैरे आणलेलीच होती, तर ते सगळे झाडं वगैरे त्याच्यात लावून घेतले. त्यानंतर बाहेर एवढा जोरात पाऊस चालू झाला, खूप छान वाटत होतं. पाऊस खूप येत होता बाहेर. मग त्यानंतर आम्ही सगळे झाडं वगैरे ते काढून घेतले. आधी माझ्याकडे भरपूर झाडं होती, पण 2 वर्ष आम्ही फ्लॅट रेंटने दिला होता. आम्ही काही कारणास्तव बाहेर होतो राहायला 2 वर्ष, त्यामुळे सगळे झाडं वगैरे खराब झाले होत्या. मग तर ते सगळं आता आम्हाला परत नवीन सुरुवात करायची होती. मग त्यामुळे बऱ्याच दिवसापासून बाकी होतं, तर ते झाडं वगैरे मग आज आम्ही लावत होतो. पण खूप पसारा झालेला, माती वगैरे झालेली सगळी, मग त्यामुळे खूप अस्तव्यस्त झालेलं सगळं. पण मग ते कधी ना कधी करावंच लागणार होतं. त्यानंतर बघू शकता तुम्ही किती पसारा करून ठेवला होता सरांनी. सरांचं काम एवढं हळूहळू आहे खूपच, पण खूप सिस्टमॅटिक पण करतात ना. त्यानंतर झाडं तर लावली गेली, पण वरती त्यांना टांगणंच खूप मुश्किलचं काम होतं. मी सरांना पकडून सांगितलं व्यवस्थित उभं राहून ते टांगून घेतले आम्ही.
त्यानंतर तुम्ही आता बघू शकतात फायनल व्ह्यू कसा आहे ते. ह्या कुंड्या लावल्यानंतर खूप छान दिसतं, खूप सुंदर दिसतं. बघू शकता तुम्ही फायनल फोटो कसे. तर चला, आजचा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. Thank you.